आपण बघतोय, हे शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. जवळपास शंभर ते दीडशे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणखी काही विद्यार्थी या ठिकाणी येणार आहेत आणि जोपर्यंत सेकंड फेज जाहिरात देणार नाहीत तोपर्यंत या ठिकाणाहून कोणीही उठणार नाही. एकदा जोरदार घोषणा द्या, सेकंड फेज जाहिरात, सेकंड फेज जाहिरात, दहा टक्के पदकपात जाहिरात. खूप झाल्या थापा, खूप झाल्या थापा. आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती, आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती. आणि याच ठिकाणी आंदोलनाला उपस्थित आदरणीय आमदार महोदय आलेले आहेत, त्यांचं देखील आम्ही या सर्व अभियोग्यता धारकाच्या वतीनं मनोपूर्वक आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्रातील तमाम आमदारांना देखील विनंती करतो की आमच्या या आंदोलनाला आपण पाठिंबा द्यावा, जेणेकरून आम्ही जे इतके दिवस बेरोजगार होतो या बेरोजगारांना कुठेतरी न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल. धन्यवाद.